तर लोकांना बदल हवा आहे. स्वतःचे खिसे भरण्यासाठी किंवा ठेकेदारी पोचण्यासाठी आम्ही कोणताही हे करणार नाही, पण सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी कोणतीही सोय आत्तापर्यंत नगरपंचायतने केलेली नाही.
कणकवली नगरपंचायतची निवडणूक होऊ घातली आणि या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पंधरा मधून संकेत श्रीधर नाईक हे उमेदवार कणकवली शहर विकास आघाडीचे पॅनलचे दिलेले आहेत आणि कणकवली शहर विकास आघाडीचे पॅनलचे उमेदवार असताना त्यांची ओळख हे स्वर्गीय श्रीधर नाईक यांचे सुपुत्र आहेत ते आणि त्याचबरोबर युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांचे बंधू आहेत. आपल्यासोबत आता संकेत नाईक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की कणकवलीच्या निवडणुकीला ते सर्व पहिल्यांदाच सामोरे जात आहेत. आजपर्यंतच्या त्यांच्या जीवनातली ही पहिलीच निवडणूक आहे, ती काय त्यांचं मत आहे या संदर्भात आपण जाणून घेऊया. नाईक साहेब, काय तुमची भूमिका आहे की कणकवली शहरातील तुम्ही ही पहिलीच निवडणूक लढवताय?
ही मा- <clears throat> माझी पहिलीच निवडणूक आहे. नगरपंचायत दोन हजार पंचवीस कणकवली नगरपंचायत दोन हजार पंचवीस ही होऊ घातलेली ही निवडणूक आणि ती मी पहिल्यांदाच लढवतोय उमेदवार म्हणून.
बरं, ही निवडणूक लढवत असताना तुमचं व्हिजन काय असणार आहे किंवा कणकवली नगरपंचायतच्या या निवडणुकीत तुम्ही काय व्हिजन म्हणजे विकास कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर किंवा तुमची तुमचा जो प्रभाग आहे त्या प्रभागासंदर्भात तुमची काय भूमिका आहे की तुम्ही कुठला विकास काय केला पाहिजे किंवा यापूर्वी तुमच्या माध्यमातून हा कुठला विकास त्या ठिकाणी झाला आहे?
आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच ल निवडणूक लढवतोय. आता मी नाथपै नगर वॉर्ड नंबर पंधरा म्हणजे नाथपै नगरचा माझा जो वॉर्ड आहे त्यामध्ये आम्ही लोकांशी चर्चा करूनच ठरवू की कोणती विकास मग लोकांना पाहिजे आहे. जसं विरोधकांनी जे केलं आहे की स्वतःचे खिसे भरण्यासाठी किंवा ठेकेदारी करण्यासाठी जे ते त्यांनी जी कामे केली आहेत तसे आम्ही करणार नाही. आम्ही लोकांच्या लोकांच्या दृष्टीने जो विकास पाहिजे आहे त्या दृष्टीनेच आम्ही विकासाच्या दृष्टीने आम्ही कामं ठरवणार आणि लोकांना विचारून लोकांच्या मनात काय कुठली कामं आहेत, लोकांना लोकांसाठी जी उपयोगाची जी कामं आहेत तीच आम्ही करणार आहोत.
कणकवली शहरातला जर एकंद एकंदरीत राजकीय विचार परिस्थिती किंवा राजकीय विचार घेऊन तुम्ही गेले अनेक वर्ष तुमचं कुटुंबीय राजकारणात आहे. तुमचे वडील स्वर्गीय श्रीधरराव नाईक हे कणकवली त्यावेळच्या काँग्रेसचे नेते होते. त्यानंतर तुम्ही ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक हे तुमचे चुलत बंधू लागतात, तर सुशांत नाईक हे तुमचे सख्खे बंधू आहेत. त्यांची त्यांचे ह्या संपूर्ण राजकीय वारसा तुमच्या घरात यापूर्वीपासून लाभलेला आणि या संपूर्ण राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर तुम्ही निवडणूक लढवत असताना तुम्हाला काय म्हणजे असं काय जाणवतं की तुम्ही पहिल्यांदा निवडणुकीला सामोरं जाता?
हे खरं आहे की मी पहिल्यांदाच निवडणूक लढवतोय, पण आमचे माझे म्हणजे माझे आजोबा स्वर्गवासी अ, विष्णू शंकर नाईक ह्यां हे समाजकार्यामध्ये होते. माझे वडील राजकारणामध्ये होते, श्रीधर नाईक. त्यानंतर आमचे बंधू आहेत आ- आमदार अ, वैभव नाईक, अ, त्यानंतर सुशांत नाईक. ह्या सगळ्यांचा वारसा मला आहे. त्या वारशानेच आम्ही ही नड अ, अ, निवडणूक लढवतोय.
याचबरोबर हा, हा वारसा घेऊन चालत असताना कणकवली शहरातील नगराध्यक्ष पदाकरता तुमच्या शहर विकास आघाडी पॅनलचे जे उमेदवार दिलेले आहेत ते संदेश पारकर आहेत. संदेश पारकर यांच्याबाबत कणकवली शहरवासियांची किंवा तुमच्या प्रभागातल्या लोकांशी तुम्ही जर चर्चा किंवा संवाद साधला असाल तर काय त्यांच्याबद्दल तुमच्याकडे प्रतिक्रिया जनतेची किंवा मत व्यक्त केलं जातं?
संदेश पारकरांबद्दल लोकांची प्रतिमा आता अ, संदेश पारकरांच्या बाजूनेच आहे. ज जसं आता तुम्ही आता अ, मार्केटमध्ये फिरलात किंवा बाजारपेठेमध्ये गेलात किंवा पूर्ण स- कणकवली शहरामध्ये आपण विचार केला तर लोकांना बदल हवा आहे आणि अ, बदल अ, त्या बदलाच्या दृष्टीने आम्ही संदेश पारकर यांना सपोर्ट करत आहोत आणि अ, त्यांच्यासाठीच आम्ही सर्व काम करत आहोत.
निश्चितच जर आपण कणकवली शहरातील या अनेक बाबींवर चर्चा करत असताना तुम्ही म्हणताय की बदल हवा, सत्ताधाऱ्यांनी जे मागील दोन हजार अठराच्या निवडणुकीत सत्ताधारी होते किंवा ज्या निवडणुकीत विजय त्यांनी मिळवला होता, सत्ताधाऱ्यांच्या काय उणीवा तुम्हाला दिसल्या की सत्ताधाऱ्यांनी असं काही केलं की त्यामुळे लोक त्यांच्यावर नाराज आहेत किंवा लोक त्यांना नाकारतील असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात म- लोकांना न आवडलेलं म्हणजे लोकांना जे दिसलेलं आहे तो म्हणजे भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठीच आम्ही ह्या निवडणुकीमध्ये उतरलो आहे. जे लोकांनी आता आता आम्ही सांगायची गरज नाही. आता आता क कचरा मुक्तीचा क- त्यांचा प्रकल्प असेल, त्यांनी नऊशे कोटीचा त्यांना त्यावेळी त्यांनी सांगितलं की नऊशे कोटीचा प्रक प्रकल्प आणणार. त्यानंतर धबधब्यासारखा प्रकल्प असेल, अ, जो लोकां लोकांसाठी काही उपयोगाचाच नाही, फक्त ठेकेदारांना पोसण्यासाठी आणि स्वतःचे पैसे भरण्यासाठी अ, सत्ताधाऱ्यांनी आणलेले हे प्रकल्प आहेत. आणि स- जे डी पी रोड जे आहेत ते पण त्यांनी ब- स्वतःच्या अ, क- खिसे भरण्यासाठी आणि सेटलमेंटसाठी केलेले आहेत. ते अ, स- सर्वज्ञात आहे की डी पी रोडमध्ये कोणा कोणाला कोणाचा फायदा झाला हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे.
त्याचबरोबर कणकवली शहरातल्या या प्रभाग पंधरा मधून तुम्ही निवडणूक लढवत असताना प्रभाग पंधरा मधील अशी कुठली कामं आहेत की भविष्यात तुम्ही जर विजयी झालात या निवडणुकीत तर विजयी झाल्यानंतर तुमचं काय विजन असणार की ही कामं मी प्राधान्याने मार्गी लावीन किंवा यासाठी सातत्याने पाठपुरावा करेन?
नाथपै नगरमधील मा- जो माझा वार्ड आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे रिटेनिंग वॉलचं काम आहे. नाथपै नगरमध्ये गणपती साण्याचं काम आहे. अ, कुठे लाईट्स नाही आहेत, रस्ते रस्ते नाही आहेत, ते रस्त्यांची कामं आहेत. ज्या रस्त्यांवरती लाईट नाही आहे, पायवाटा आहेत, त्यांच्या लाईट असू देत. त्यानंतर जळकेवाडीमध्ये आमचे अ, जळकेवाडीमध्ये पुजारी म्हणून तिथे कुटुंबीय राहतात, त्यांच्यासाठी पण आपण पायवाटेचा किंवा बाकीच्या संदर्भातला जो रस्त्याचा आहे तो पण आपण सोड प्रश्न सोडवायचा आपण हे करतोय. जे आपण लोकाउपयोगी जी कामं आहेत, लोकांची जी कामं आहेत ती आम्हाला करायची आहेत. आमचे स्वतःचे खिसे भरण्यासाठी किंवा ठेकेदारी पोचण्यासाठी आम्ही कोणताही हे करणार नाही, कोणतेही कामं करणार नाही.
कणकवली शहराच्या राजकारणात तुमची आता एंट्री होते. कणकवली नगरपंचायतमध्ये भविष्यात तुम्ही निवडणुकीत विजयी व्हाल अशी तुमची अपेक्षा तुम्ही व्यक्त केली आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही आता शिक्षण घेत असताना बीई सिव्हिल झालाय, तर या बीई सिव्हिल झालेल्या शिक्षणाचा तुमच्या शहरासाठी काय फायदा केला जाणार?
हो, मी आत्तापर्यंत जे काम केलं आहे प्रोफेशनली म्हणाल तर सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये मी काम केलं आहे, डेव्हलपमेंटमध्ये मी काम केलं आहे, त्यामुळे माझा फायदा हा नक्कीच नगरपंचायतसाठी होईल, आमच्या पूर्ण कणकवली शहरासाठी होईल. त्या डी पी रोड असू देत, त्यानंतर नवीन डेव्हलपमेंट असू दे, पूर्ण आपली म्हणजे आमचा विकास हाच आमचा अजेंडा असल्यामुळे पूर्ण ब्ल्यूप्रिंट शहराची तयार करण्यामुळे माझा हात असेल. त्यानंतर मास्टर प्लॅन, कणकवलीचा मास्टर प्लॅन आम्ही बनवू. सगळ्यात महत्त्वाचं आहे, अजूनपर्यंत विरोधकांनी त्याच्यावरच कुठलंच काम केलं नाही. तो मास्टर प्लॅन बनव असा आमचा अजेंडा आहे की मास्टर कणकवलीचा मास्टर प्लॅन बनवायचा आणि त्यानंतर एक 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 डेव्हलपमेंट करत जायचे. सगळ्यात महत्त्वाचं श शहर विकासासाठी आम्हाला ड्रेनेज लाईन करायची आहे, जी आत्तापर्यंत सगळ्यात महत्त्वाची जी गरज आहे. कणकवली कणकवली शहर भरपूर वाढतंय, स पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण सगळीकडून आपलं कणकवली शहर वाढतंय, पण सांडपाण्याचा निचरा करण्यासाठी कोणतीही सोय आत्तापर्यंत नगरपंचायतने केलेली नाही. ती सगळ्यात मोठी उणीव आहे कणकवली शहराची, ती आम्ही भरून काढू. हा सगळ्यात मोठा जो डेव्हलपमेंटचा पाया आहे तो आम्ही पहिल्यांदा सुरुवात करू, त्याच्यानंतर बाकीचे हळूहळू डेव्हलपमेंट चालू होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं मास्टर प्लॅनवरती आम्ही विचार करू.
निश्चितच कणकवलीचा मास्टर प्लॅन बनला नाही आणि कणकवलीचा मास्टर प्लॅन न बनल्यामुळे विकास झाला नाही असं जे तुम्ही म्हणताय, तर कणकवलीच्या मास्टर प्लॅनमध्ये हे जे स्वच्छता हा मुद्दा तुम्ही प्रामुख्याने मांडला, स्वच्छता, रस्ते असतील किंवा पायवाटा असतील, यासोबतच कणकवलीचा मास्टर प्लॅन बनवत असताना कणकवलीच्या विकासामध्ये तुमचं योगदान असणार आहे किंवा तुम्ही योगदान देणार आहात. याचबरोबर कणकवलीच्या शहराच्या विकासाचे योगदान, कणकवलीच्या शहराची जी जुनी पाईपलाईन आहे किंवा जुनी नळ योजना आहे ही या संदर्भात अनेक नागरिकांचे प्रश्न आहेत, तर त्या संदर्भात काय आपली भूमिका आहे?
नक्कीच शहरा ह्या पायाभूत भूमिका ज्या आहेत, सुविधा ज्या आहेत, पाणी असू देत, त्यानंतर रस्ते असू देत, ह्या तर सगळ्यात महत्त्वाच्या भूमिका आम ह्या यावरती ह्या प्रश्नांवरती सगळ्यात महत्त्वाच्या भूमिका ह्या आमच्या असणार आहेत आणि त्या आम्ही पहिल्यांदा पा हे करू, पाया रचू त्या सुविधा करून.
बरोबर. म्हणजे कणकवलीच्या पायाभूत सुविधा पाहत असताना कणकवलीच्या विकासाच्या महत्त्वाच्या मास्टर प्लॅनमध्ये हे काही महत्त्वाचे मुद्दे आपण मांडले. जर आपण बघितलं तर कणकवली शहरात तुमचा राजकीय वारसा, कणकवली शहरातील राजकारणात तुमचा राजकीय वारसा राहिला आहे. तुमचे वडील या संपूर्ण राजकीय स्थितीमध्ये काम करत होते, भाऊ काम करतायत, तर तुम्हाला राजकारणात यावंसं का वाटलं नेमकं?
राजकारण हा स- मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की माझे अ, अ, आजोबा हे ब- समाजकारणामध्ये त्यांनी ब- पूर्ण हात आहे. म्हणजे आरोंदा गावापासून कणकवली प- शहरापर्यंत त्यांनी पूर्ण अ, शहरासाठी योगदान दिले. त्यानंतर आम- आमचे काका असतील विजयराव नाईक, त्यांनी समाजकारण केलं, राजकारण केलं. त्यानंतर आमचे बंधू असतील अ, वैभव नाईक, सुशांत नाईक ह्यांनी पण समाजकारण राजकारण एक जोडी करून केली. राजकारण हे प्र- राजकारण केले नाही तर समाजकारण म्हणून राजकारण आम्ही केलेलं आहे आणि त्या सं त्याचाच वारसा मी घेतलेला आहे आणि लोकाभिमुख कामं करण्यासाठी आम्ही राजकारणात उतरलो आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.